नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
देवपुरात जुन्या आग्रा रोडवर दत्त मंदिरपासून पुढे रस्त्याच्या कडेला मोठी भाजी मंडई दररोज सकाळ संध्याकाळ भरत असताना भाजीपाला विक्रेता महिला भगिनी बांधवास भाजीपाला घेण्यासाठी आलेल्या ग्राहकांचा जीव देखील धोक्यात असतो. हा रस्ता वर्दळीचा आहे, त्यामुळे अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता देखील आहे. ही गंभीर बाब लक्षात घेऊन आज आमदार अनुप अग्रवाल स्वतः भाजी मंडई येथे भाजी विक्रेता महिला भगिनींशी चर्चा केली. तुमचा भाऊ तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही हा विश्वास दिला. सुरक्षित स्थळी तुम्हाला व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून देईल असा शब्द दिला. त्यामुळे महिला भगिनींनी साथ दिली. त्यानंतर महापालिकेत मनपा आयुक्त श्रीमती अमिता दगडे पाटील यांच्यासह प्रशासनातील अधिकाऱ्यांशी देवपुरातील भाजी मंडई हलवण्यासंदर्भात चर्चा केली. देवपुरातील भाजी मंडई येथे पंधरा दिवसात नवरंग पाण्याच्या टाकीजवळ स्थलांतरित करण्यात येईल. ग्राहकांनी देखील येथूनच भाजीपाला विकत घेऊन सहकार्य करावे असे आवाहनही आमदार अनुप अग्रवाल यांनी केले.
नाव नोंदलं तेव्हा होता का तुम्ही? आम्ही मागेही नोंदलं दोन चार महिन्यापूर्वी.
प्रत्येकाने हात लावलाच पाहिजे.
सर्व गोष्टी काढल्या जातील, या शहराला सुंदर केलं जाईल. उद्या माझ्यावर आरोप झाला नाही पाहिजे याच्यासाठी मी पहिले माझ्या बहिणींना आणि माझ्या भावांना इथून काढलं, नंतर टप्प्याटप्प्याने सर्वांना मी काढलं. आज जे भाऊ देवपुरातले जे भाजी विक्रेते त्यांना शिफ्ट करण्यासाठी ही बैठक होती. त्यांना एक चांगली जागा आम्ही त्या ठिकाणी देतोय, कारण की ते रोडावर बसतात आणि रोज आपण टी व्हीमध्ये बघतो, वृत्तपत्रांमध्ये ऐकतो का रोजचे ॲक्सिडेंट मोठ्या प्रमाणावर होत आहेत. तर त्यांचाही जीव आहे, त्यांचा जीव धोक्यात जाऊ नये याच्यासाठी आपण या ठिकाणी त्यांना नवरंग पाणीच्या टाकीच्या तिथं शिफ्ट करतोय. आणि सर्व माझे विक्रेते, सर्व माझ्या लाडक्या बहिणी आणि बंधू हे सर्व अतिशय खुश झाले आणि एका मताने सर्वांना या गोष्टीला होकार दिला, त्याबद्दल मी त्यांचाही मनापासून आभार मानतो.
म्हणूनच घ्या.
मी धुळेकर नागरिकांना एक आव्हान करतो का याच्यानंतर पंधरा दिवसानंतर आपण देवपूरवासियांनी जे रोडावर भाजीपाला घेत होते आणि आपला जीव धोक्यात टाकत होते ते न करता आता पंधरा दिवसानंतर नवरंग पाण्याच्या टाकीपासून त्या ठिकाणी नवरंग पाणीच्या आत ज्या ठिकाणी आम्ही वॉल कंपाऊंड केलेलं आहे तिथं सर्वांनी भाजीपाला घेण्यासाठी जावं. त्या ठिकाणी सर्व सोयी सुविधा, पार्किंग वगैरे सर्व राहणार आहे, तरी आपण त्याचा लाभ घ्यावा ही धुळेकर जनतेला मी विनंती.
त्याप्रमाणे ज्याला जी मार्किंग आली त्याला ती जागा, बरोबर आहे ना मॅडम?
तिथे फक्त चोरी
अजून काही अडचण?
काही अडचण आली तर आम्ही तुमच्याकडे येणार.
फक्त सिक्युरिटी भैया साहेब, तिथे चोर
अहो सर्व ठिकाणी वॉल कंपाऊंड करून टाकले आपण, टेन्शनच घेऊ नका.
वाल कंपाऊंड आहे तिथे काही.
पूर्ण चौफेर वॉल कंपाऊंड आहे, पार्किंगला भरपूर जागा आहे, गेट दोन दोन तीन तीन मोठे मोठे गेट आहे, चार गेट आहेत, मध्ये तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही.
त्याचं कसं आहे भैया साहेब, तो एरिया थोडा विचित्र आहे.
आपण गेट बंद करू रात्री, दोन वॉचमॅन ठेवा, दोन आम्ही ठेवू, महापालिकेकडनं तुम्हाला दोन वॉचमॅन देतो, दोन तुम्ही सर्व मिळून ठेवा.
ते चालेल चालेल भैया साहेब, काय हरकत नाही साहेब,
आणि तुम्ही सेफ राहाल ना.
चालेल.
जे रोज माल तुम्हाला घेऊन जावं लागतं तो खर्च वेगळा.
तो तिथंच राहील,
आज तुम्ही तिथून ते सर्व छत्र्या बित्र्या काढून घरी घेऊन जातात, रिक्षा करतात, तो खर्च वेगळा. इथं तुम्हाला काहीच करायची गरज नाही,
तेच म्हणणार होतो साहेब.
फक्त माल घेऊन जायचं, माल घेऊन जा. बाकी छत्र्या तुमचे टाकलेले शेड बीड जे ते तसेच राहू द्या, फक्त मेहरबानी करून कोणी पत्र्याचे शेड टाकू नका,
नाही नाही, ते कोणी टाकणार नाही.
सर्व तात्पुरतं राहील, एवढं लक्षात ठेवा.
तात्पुरता करा, पण आमची पूर्ण व्यवस्था करून द्यायची सरांनी.
पत्र्याचे शेड टाकू नका जोपर्यंत तोपर्यंत लवकरच तुमची व्यवस्था आम्ही करणारच आहोत.
सर्व व्यवस्था व्यवस्थित होईल, काही काही काळजी करू.
कारण की कसं आहे, आज तुम्हाला सरकवलं याच्यासाठी पहिले ज्याचा जीव धोक्यात आहे ते पहिले आपण सरकवतो. सांगून येत नाही. आज तुम्ही आलेले हो, आत्ता जाऊन बसले, एखाद्या बसचा ब्रेक फेल झाला, काही झालं तर कोण जबाबदार याला? देव करे असं कधीच होऊ नये, पण काही सांगून येत नाही काळाचं काही. म्हणून आपण एक पंधरा दिवसाची मुदत, पंधरा दिवसानंतर तोपर्यंत आम्ही तिथं सर्व लेवल बिवल करून घेतो, सर्व व्यवस्थित करून घेतो, तिथं मार्किंग करतो आणि मग आपण इथंच बसू आणि इथंच एक मोठा डब्बा ठेवू आणि त्याच्या चिठ्ठ्या काढू. ज्याच्या नशिबात जे त्याच्या नशिबात ते. चालेल, चला मग आपण मीटिंग संपायला.